उगार खुर्द येथील विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी संघाच्या अध्यक्षपदी दादबा थोरुशे तर उपाध्यक्षपदी उमेश सनदी. उगार खुर्द येथील विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या अध्यक्षपदी दादबा थोरुशे तर उपाध्यक्षपदी उमेश सनदी यांची निवड करण्यात आली.
संघाच्या निवडणुकीत आमदार राजू कागे यांचे पॅनेल विजयी झाले. आमदार राजू कागे यांनी अध्यक्षपदी दादबा थोरुसे व उपाध्यक्षपदी उमेश सनदी यांची निवड केली. तसेच निवडून आलेल्या 12 सदस्यांना आमदार राजू कागे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळी संघाचे अध्यक्ष दादबा थोरुसे, उपाध्यक्ष उमेश सनदी, सदस्य दिलीप हुल्लोळे, शिवानंद कटगेरे, अशोक थोरुसे, महादेव कटगिरे, इंदुमती बस्तवाडे, सुनीता जयगोंडे, धनपाल वाघमोडे, चंद्रकांत मसोडगे, विलास राजमाणे, बाळकृष्ण पाटील यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. याप्रसंगी शंकर वाघमोडे, उगार नगर परिषद उपाध्यक्ष सतीश जगताप, बाळासाहेब विसापूर, वीरभद्र कटगेरे, वसंत खोत, अमर जगताप, भीमू बस्तवाड आदी संघाचे सदस्य, शेतकरी उपस्थित होते. अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीनंतर समर्थकांनी जल्लोष केला. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.